गुड मॉर्निंग. आज आम्ही फायनली जाणार आहे एकविरा आईच्या दर्शनाला.
सगळ्यांना
शुभ पाडवा.
हा, शुभ पाडवा सगळ्यांना. हाय, सुप्रभात. बोल.
आता आम्ही खाऊ घेतलाय.
थोडासाच खाऊ घेतलाय. बोल.
थोडासा खाऊ.
अरे इथे समोर बघ पहिला. सेकंड टाइम आला असतो.
Second.
नाही.
तर आज आम्ही इथे पोहोचलेलो आहे एकविरा आईच्या दर्शनाला. चला चढूया. Guys, मी आहे विहान आणि आता आम्ही पोहोचलेलो आहे देवी आईच्या दर्शनासाठी.
अरे.
चला, एवढे लवकर जमले.
चाय कॉफी गरम. वडापाव, समोसा, भजी, वडा उसळ, मिसळ, वडा सांबार, इडली, डोसा, पावभाजी, पुरी भाजी, पोहा, चाय कॉफी गरम.
ते बघा. गए.
चल.
आता दीदीकडे दे दीदी.
आपण इथे गेलोच नाही ना या साईड. तऱ्हेने कोरलेल्या लेणी बघण्यासाठी आम्ही आत आलोय. सुंदर अशी लेणी.
हत्तींच्या इथे बस येऊन फोटो काढूया. चला ना, या ना. सुप्रिया, इथे ये ना तू.
आता पावसामुळे ओले झाले. बघ विहान, विहान लोकांनी बनवलेलं राजांचं. तिथे उभा राहा मी हाती लावतो. आता ये पटकन काढण्याचं. तुम्ही या. काविंग केलेलं आहे. हे बघ, त्याच्या मूर्ती. चला चला पुढे चला.
पाय टाका.
इथे उभी राहायचं. जरा पाणी टाकून दे. असं असं क्रॉस. आणि पायऱ्यांवरती लाईट.
पास व्हायला आणि काळोखामध्ये दिवे ठेवण्यासाठी आणि ऑक्सिजन पास होण्यासाठी मस्तपैकी लेण्यांचा आनंद घेत आहेत. आणि सगळ्यांचे फोटो काढण्यासाठी धावपळ.
दगडाच्या लादीपासून बाहेर आलेले आहे. आता आम्हाला दगड नाही टोचणार. तू खरं नव्हती म्हणलेली पोहे आणणार.
हो, विचारलं आपलं दोन्ही पण करायचं का अशी म्हणत होती.
कशी झाली इडली?
छान.
छान छान.
सकाळी लवकर उठून बनवली आहे.
हे घे, दोन घे तुला.
आता पुन्हा वॅक्स. बोल.
हाय, आम्ही आलो आहे वॅक्स म्युझियम मध्ये, त्याला तिकीट काढायला. Wax museum.
પછી બધે ફોટા જ પાડ્યા રાખજો, ખરાઈ.
महाराज आहेत, छत्रपती शिवाजी महाराज की जय. कोण आहे ते?
Abraham Lincoln.
Sardar Vallabhbhai Patel.
हा, व्लादिमीर पुतीन आहे ते.
इथे बसा, फोटो काढतो.
एक व्लादिमीर पुतीन.
लता मंगेशकर. हा. तो फोटो काढायलाच ठेवलेली आहे.
समुद्र लुटेरा.
हात नको लावू.
रेसिपी कौन बनेगा करोड़पति? चेअर नाही. पण हात जाम वाकडा केलाय. हात नको लावू.
फुलबारी ना, हा मी बघितले.
भोयाचा हलतोय भोयाचा अलेक्झांडर ग्रॅम बेल. होय होय होय, सेम वाटतंय तू दोघं.
हा, हॅलो हॅलो
काढ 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 पटकन, चल काढ.
कोण बोलतोय? कोण बोलतोय? ठेव फोन, ठेव, ठेव फोन.
ठेव फोन. अल्बर्ट आईन्स्टाईन.
काम करत होते याच्यावर हे काढलं त्यांच्यावर.
हा.
किती हजारो तुकडे केले.
तीव्र होते हे चित्रावरून असं काढलं.
ह्यांच्यातले.
आयब्रो जास्त केल्यात का?
मिरर हाऊस मध्ये चाललो ना.
कोणावरती राखीव पहिलं सुटा, पहिलं सुटा.
नाही ना, चल.
थांब रे मला. अरे वेदा, कुठे गेली तू?
ए, इथे नाही.
पप्पा इथे.
इथे.
अरे कुठे आहेत तुम्ही?
इथे या, इथे या.
अयो.
काय काय काय?
काय नाही, काय नाही.
नाही, मी नाही.
रस्ता तर अरे अरे रस्ता कुठे आहे?
पप्पा. झालं, संपलं.
308 रुपये.
वाव.
मस्त. इथून खाली पडतो आपण.
ए, पडशील पडशील.
नाही, मध्ये रास्ता आहे.
अरे, तो खाली पण दिसताय तुम्ही. अरे, खाली पण दिसताय.
मी बाहेर चाललो.
अरे अरे अरे, राऊंड आहे.
मी चाललो बाहेर.
अरे चला चल.
ए, मी बाहेर चाललो, मला नाही
नाही नाही नाही, इकडनं जायचं. अरे चल चल चल. अरे अरे. हा चल. चल चल बंद. अरे चल ना. ए पप्पू.
मला नाही राहायचं.
झालं झालं झालं. चल पटापट पटापट.
मी नाही येणार.
नाही येणार ना, डोळे बंद कर. काय? मी नाही येणार. तयारी चाललेली आहे आणि पोहे.
काय बोललात परत बोला एकदा, मला ऐकू नाही आलं. मी व्हॉट्सअप कॉल करतो.
आपण आलो आहे गगनगिरी महाराजांच्या तीर्थक्षेत्रावर.
पुढे जाऊन आम्ही पुन्हा खास सातबारासाठी.
गर्दी आहे.
वाट पाहिल्यावरती फायनली आम्ही सातबारावरती पोहोचलेलो आहे. नाही ना.
आपण स्पेशल
स्पेशल कोल्हापुरी चिकन थाळी, सातबारा स्पेशल चिकन थाळी आणि धनगरी चिकन थाळी.
ओके. आम्ही सातबाराला आम्हाला जागा मिळाली आणि गप्पा टप्पा चालू झाला आमचा.
आणि खाया आई बरं नको आई ये खाने के बाद है वो पहिले सगळं ब्रँडेड आहे. व्हेज वाले व्हेज तिकडे धरलं वांग.
आपल्याला भात वगैरे अनलिमिटेड आहे का?
वैतागली.
आणि शेवटी
चिकन धनगरी. धनगरी इधर एक सात बारा वाला.
कोल्हापुरी उधर दो, कोल्हापुरी.
सात बारा चिकन. हाँ, सात बारा.
नाही, सातबारा कोला मला.
आता पप्पूंनी सुरुवात केली आहे, सांगतो. मस्त आहे. बहिणी, धनगरी आहे ना? नाही का वेदम्मा? कोल्हापुरी.
सांग बघू कसं आहे.
हळूहळू.
आणि तांबडा पांढरा रस्सा आलाय. चांगलं होतं वेदा.
धनगर चिकन, त्यानंतर तांबडा पांढरा रस्सा होता छान.
आणि काकांना काय आवडलं?
धनगरी चिकन.
अरे नंबर 1 काढला. काकीला? ओके. आणि इकडे फास्ट झालेलं आहे आता. तिकडचं पण व्हेजच झालेलं आहे. कसं वाटलं? आता ताव मारून झाल्यानंतर जेवण जिरवण्यासाठी एक्सरसाइज चालू आहे. आणि इकडे आपले फेमस निलू फुले बाई वाड्यावर या. तशीच ही गावची शाळा पण आहेत आणि सर पण आलेत. हा मिंडे गुरुजी आलेले आहेत. इयत्ता पहिलीचा वर्ग उघडत आहेत. इयत्ता पहिली, दुसरी आहे, तिसरी असे 3 वर्ग आहेत इथे सरांच्या आज्ञेखाली. आणि
आता बघा इथे मोठे पप्पा आणि मोठी मम्मी छान.